कसबा बावडा राजाराम बंधारा गेले दोन महिन्यानंतर वाहतुकीस खुला झाला असून या पुलाला लागूनच नवीन बंधाऱ्याचे काम गेल्या अनेक वर्ष झालं रखडलं आहे. हे काम पूर्ण होण्यासाठी स्थानिक आमदार व प्रशासनाचे लक्ष घालून हे नवीन बंधाऱ्याचे काम या वर्षी तरी पूर्ण होणार का, असा सवाल शेतकरी व वाहनधारकातून होत आहे. गेल्या आठ ते दहा वर्ष झाले या बंधाऱ्याचे काम बंदच आहे. राजाराम सहकारी साखर कारखाना हंगाम येत्या काही महिन्यातच चालू होत असून ट्रॅफिकची समस्या या बंधाऱ्यावर होत आहे. या बंधाऱ्यावरून जाणे म्हणजे तारेवरची कसरतच आहे. जीव मुठीत धरूनच वाहनधारकांना बंधारा पास करावा लागतो. प्रशासनाने व स्थानिक आमदार जर अशा गोष्टीकडे लक्ष देत नसतील तर शेतकऱ्यांनी व वाहनधारकांनी हा प्रस्ताव कोणाकडे मांडायचा हाच प्रश्न निर्माण होऊन बसला आहे. तेव्हा प्रशासन आणि स्थानिक आमदारांनी यात लक्ष घालून हे बंधाऱ्याचे काम पूर्ण करावे, अन्यथा शेतकरी वर्ग व वाहनधारकांना होणाऱ्या धोक्यास सामोरे जावे लागणार आहे. प्रतिनिधी ज्योतिराम घोडके.